नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले पैसा पाणी या चॅनलमध्ये. इथे आपण बोलणार आहोत पैसे, बचत, गुंतवणूक, इन्कम आणि आर्थिक आयुष्य बदलणाऱ्या गोष्टींबद्दल. आजच्या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पैसा म्हणजे काय आणि पैसा हाताळण्याचे सात सुवर्ण नियम. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुमची माइंडसेट बदलणार आहे. पण मुख्य प्रश्न, आपण पैसे का कमवतो? चांगलं जीवन जगण्यासाठी, सुरक्षित भविष्याकरता, कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी, स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि आर्थिक स्वातंत्र्यासाठी. पण समस्या अशी की आपण पैसे कमवण्यापेक्षा तो टिकवणे आणि वाढवणे कमी शिकतो. आज आपण तेच शिकणार आहोत. पैसा हाताळण्याचे सात सुवर्ण नियम. नियम एक, कमवा कमी पण सेव्ह जास्त. इन्कम वाढवण्यापेक्षा सेव्हिंगला प्राधान्य द्या. तुमच्या इन्कमचा किमान वीस टक्के सेव्ह करणे हा पहिला पायरी आहे. नियम दोन, खर्चाचे तीन भाग करा. तुमचे खर्च तीन श्रेणींमध्ये विभागा. एक, आवश्यक, नीड्स. दोन, इच्छा, वॉन्ट्स. तीन, अनावश्यक, वेस्ट. तुम्हाला नक्की कळेल तुम्ही कुठे जीवन बदलू शकता. नियम तीन, आपत्कालीन निधी तयार करा. कधीही तीन ते सहा महिन्यांचा खर्च इमर्जन्सी फंडमध्ये ठेवा. आजारी पडणे, नोकरी जाणे, अचानक खर्च या तोच उपयोगी येतो. नियम चार, गुंतवणूक सुरू करा, उशीर करू नका. सेव्हिंग म्हणजे पैसे जपणे, इन्व्हेस्टमेंट म्हणजे पैसे वाढवणे. तुम्ही कुठेही सुरू करू शकता. S I P, mutual funds, R D, gold, N P S इत्यादी. नियम पाच, कर्ज शहाणपणाने घ्या. कर्ज घेणे चुकीचे नाही, पण चुकीच्या कर्जामुळे आयुष्यभर त्रास होतो. कधीही जास्त व्याज असलेले कर्ज टाळा, जसे क्रेडिट कार्डचे E M I, personal loan, अनावश्यक खरेदीसाठी लोन. नियम सहा, financial education घ्या. शाळेत पैसे कमवायला शिकवत नाहीत, म्हणून स्वतः शिकणे महत्त्वाचे. पैशाबद्दल जितकं शिकाल तितके आयुष्य सोपं होईल. नियम सात, पैशाला तुमच्यासाठी काम करायला लावा. तुम्ही दिवसभर काम करता, पण तुमचे पैसे ते झोपतात. गुंतवणूक ही अशी गोष्ट आहे जी तुमचे पैसे दिवसरात्र तुमच्यासाठी काम करते. कल्पना करा, दोन लोक आहेत, राम आणि श्याम. राम दर महिन्याला रुपये चाळीस हजार कमवतो, पण सेव्हिंग बरोबर कमी, गुंतवणूक बरोबर नाही, ई एम आय म्हणजे जास्त.
श्याम दर महिन्याला रुपये पंचवीस हजार कमवतो, पण वीस टक्के सेव्ह, एस आय पीमध्ये गुंतवणूक, अनावश्यक खर्च टाळतो. पाच वर्षांनी कोण फायनान्शियली स्ट्रॉंग? नक्कीच श्याम. का? कारण कमाई नाही, पैसा व्यवस्थापन महत्त्वाचं आहे. मित्रांनो, हे सात नियम आयुष्यात लागू केले तर तुमची आर्थिक स्थिती एका महिन्यात नाही, पण एका वर्षात नक्की बदलेल. जर तुम्हाला अशाच finance, पैसा, बजेट, गुंतवणूक, ऑनलाईन अर्निंग याबद्दल माहिती हवी असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आपण लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शिका, कमवा आणि आर्थिकदृष्ट्या मजबूत बना.